भानामती नदीच्या काठावर वसलेल्या मालखेड गावात निसर्गरम्य वातावरणात वास्तव्य असलेले अंबामातेचे आणि शंकराचे मंदिर येथे भक्तांची नेहमीच गर्दी पाहायला मिळते. अंबामाता मालखेड वासियांचे ग्रामदैवत म्हणूनही ओळखले जाते. या मंदिराचा इतिहास जाणून घेताना अशी माहिती मिळते की जुन्या काळातील Vidarbha प्रदेशाचा राजा वृषभदेव यांना दहा मुलं होती. या दहा मुलाला राजधानीच्या सभोवताली निवासस्थाने वाटून देताना त्या मुलांच्या नावावरून त्यांची निवासस्थान ओळखले जात होती. त्यापैकीच एक केतुमाल नावाचा मुलगा होता. त्याच्याच निवासस्थानी शेजारी जी वस्ती वसल्या गेली तिला मालकेतू म्हणून ओळखले जाऊ लागले. या मालकेतू नावाचा अपभ्रंश होऊन पुढे मालखेड नाव प्रचलित झाले. याच मालकेतू वस्तीचा उल्लेख श्रीमद भागवत आणि देवी भागवत यात आढळतो. याच केतुमाल राजाने मालकेतू या वस्ती शेजारी असणाऱ्या दक्षिण वाहिनी भानामती नदीच्या काठी अंबा मातेची आराधना केली. त्याची आराधना आणि भक्तिभाव पाहून अंबामाता प्रसन्न होऊन साक्षात प्रकटली व मालकेतूला इच्छित वर मागण्याकरिता सांगितले. त्याने धन वैभव न मागता येथेच भक्तांच्या मनोकामना तथा त्यांच्या कल्याणासाठी विराजमान होण्याची विनंती केली. देवीने मान्य करून तेथेच विराजमान झाली. म्हणून येथील अंबामातेची मूर्ती ही स्वयंभू व मनोकामना पूर्ण करणारी आहे असे सांगण्यात येते. संपूर्ण Maharashtra तील भाविक मोठ्या संख्येने मंदिरात दर्शनाकरिता येतात. विशेष म्हणजे शिवालय तथा अंबामाता यांचे एकाच ठिकाणी असणारे हे मंदिर आहे. मंदिराला लागून असलेली भानामती नदी ही दक्षिण वाहिनी नदी असून या नदीच्या तीरावर केलेली पूजाविधी ही लवकरच सफल होते असा समज प्रचलित आहे. चोहीकडे हिरवेगार निसर्गरम्य परिसर हे सर्व दृश्य डोळे दिपविणारे आहे. या देवीच्या दर्शनाने आत्मिक समाधान मिळते अशी भक्तांची श्रद्धा आहे. भाविकांसाठी हे श्रद्धेचे स्थान असून नवरात्रीच्या दरम्यान नऊ दिवस येथे मोठा उत्सव साजरा केला जातो. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून या अखंड ज्योत स्थापनेची सुरुवात झाली. तेव्हापासून दरवर्षी अविरतपणे ही परंपरा सुरू आहे. यावर्षी मात्र पाचशे साठ घटांची स्थापना केल्या गेली असून दरवर्षी हा आकडा वाढत जात आहे. दररोज सकाळी आणि सायंकाळी होणाऱ्या महाआरतीला शेकडो भक्तगणांची हजेरी सुद्धा असते. दरवर्षी या काळात भव्य महाप्रसादाचे आयोजन केले जाते. आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील हजारोंच्या संख्येने नागरिक लाभ घेतात. बंडू आठवलेसह Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.